तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आणि आज पण मी एक नवीन प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे. आ- म्हणजे मी त्याच दिवशी प्रोडक्ट दोन्ही मागवलेली होती, पण व्हिडिओ खूप लाँग होईल म्हणून मला करता आला नाही तो व्हिडिओ. आणि मी तुमच्यासाठी मागवलेलं आहे हे नॉईजचं घड्याळ फोर्स प्लस. ह्याचं नाव आहे Noise Fit Force Plus. Design इंडियामध्ये डिझाईन केलेलं आहे पूर्णपणे. आणि तुम्हाला जर ॲप डाउनलोड करायचं असेल तर इथे नॉईज फिटचा ॲपचा इथे क्यू आर कोड दिलेला आहे. आणि तर आपण लगेच अनबॉक्स करूया हे घड्याळ आणि बघूया काय काय मिळतं ह्याच्याबरोबर. तर मोबाईल बाजूला करूया आधी. आणि ह्याच्यामध्ये हे बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवतो, ह्याच्यामध्ये ब्लूटूथ कॉलिंग आहे. आणि म्हणजे तुम्ही तुमच्या मोबाईलला जर कनेक्ट असेल तर ह्याच्यावरनं कॉल लावू शकता. आणि एक पॉईंट सेहेचाळीस इंचीसचा ॲमोलेड डिस्प्ले आहे आणि मेटॅलिक बिल्ड देखील आहे. तर म्हणजे मेटॅलिक म्हणजे पूर्ण घड्याळ मेटॅलिक नाही मित्रांनो, हे फक्त बाजूचं जे तुम्हाला त्याचे डायमीटरच्या बाजूचं, म्हणजे हे जे तुम्हाला फक्त इथे बाजूची बिल्ड क्वालिटी दिसते तेवढीच फक्त मेटॅलिक आहे. आणि डिस्प्लेचा डायमीटर साधारण याचा मी बघितलं नाही, डिस्प्लेला डायमीटर आहे चार पॉईंट आठ सेंटीमीटरचा आहे डायमीटर याचा, म्हणजे व्यास ह्याचा चार पॉईंट आठ सेंटीमीटर आहे, म्हणजे जवळपास पाच सेंटीमीटर तुम्ही पकडू शकता. आणि ही आहे ह्याची फर्स्ट लुक, बघू शकता तुम्ही. बॉक्स आपण बाजूला ठेवूया, बघू शकता आपण. आणि आता आपण हे जरा सांभाळून बाहेर काढूया. तुम्हाला ह्याची मी प्राईज नंतर सांगेन. सर आपण आधी प्रोडक्ट बाजूला ठेवूया, आधी आपण आतमध्ये काय काय बघूया. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी आहे ह्याचा चार्जर आहे नॉईजचा, म्हणजे त्या घड्याळाचा चार्ज करायचा चार्जर आहे हा. टाईप ए आहे आणि इथे मॅग्नेटिक आहे हा चार्जर. हा चार्जर मॅग्नेटिक आहे मित्रांनो. आणि आता आपण येऊया आपल्या प्रोडक्टकडे. खूप चांगली पॅकिंग करून दिलेली आहे त्यांनी. आणि नाही थांबा मित्रांनो एक मिनिट, ह्याच्या आतमध्ये युजर मॅन्युअल पण दिलेलं आहे. एक मिनिट, हे काय आहे? रजिस्टर your warranty, म्हणजे हे वॉरंटी कार्ड आहे रजिस्टर करायचं. म्हणजे इथे ह्या क्यू आर कोड कार तुम्ही स्कॅन केलात की तुमची तिथे वॉरंटी त्या घड्याळाची रजिस्टर होते. आणि हे त्यांनी इथे आपल्याला हे आपल्याला त्यांनी thank you म्हटलेलं आहे आपण त्यांचं प्रोडक्ट बाय केल्याबद्दल. आणि इथे हे युजर मॅन्युअल आहे, घड्याळाला कसं वापरायचं वगैरे, हे आपण नंतर वाचूया. आणि हे आहेत स्टिकर पण दिलेले आहेत मित्रांनो यांनी, म्हणजे असे मी बऱ्याच प्रोडक्टच्या वेळेला मी बघितले नाही तसे, पण ह्यांनी बघा स्टिकर दिलेले आहेत वेगवेगळे. हे स्टिकर मी तुम्हाला काढून नंतर दाखवतो. हे बघा, हे स्टिकर आहेत पूर्ण, हे तुम्ही काढून लावू शकता तुमच्या घड्याळावर, घड्या सॉरी घड्याळावर नाही लावू शकत, पण घड्याळाच्या आजूबाजूला लावू शकता. हे बघा नॉईज नॉईज, ते पांढऱ्या अक्षरात नॉईज लिहिले, तुम्हाला दिसणार नाही. नॉईज मेकर पण वरती लिहिलेलं आहे. आता आपण प्रोडक्टकडे येऊया. हे बघा, हे मी बॉक्स पूर्ण सगळं बाजूला ठेवतो खाली. आणि आता आपण डायरेक्ट प्रोडक्टकडे वळूया. मी चार्ज नाही केलं आहे प्रोडक्ट, बघूया. म्हणजे घड्याळ मी आपलं नॉईज चार्ज नाही केलं आहे, बघूया चालू होतं का.
हे इथनं चालू करायचं आहे. याला दोन बटणं दिलेली आहेत, एक स्पोर्ट्सचं एक मेनूचं आहे ते, आणि मेनूच्या बटनने हे चालू होतं. नॉईज, सुरुवातीला नॉईज आलं, लगेच चालू होतं. आणि हे ह्याचा इंटरफेस बघा किती मस्त आहे मित्रांनो, I mean interface ह्याचा बघा. तर मित्रांनो हे आहे नॉईजचं घड्याळ आणि हा आहे ह्याचा पहिला लुक, तुम्ही पाहू शकता. हार्ट रेट, ह्याच्यामध्ये आपण बघूया कोणते कोणते मोड आहे. थांबा, आधी मी याचा स्क्रीन टाईम वाढवतो. आपण सेटिंगमध्ये जाऊन ह्याचा स्क्रीन टाईम वाढवूया. थांबा, ब्राईट टाईम, ओके. आता ह्याच्यामध्ये खूप सारे फीचर्स आहेत. तुम्ही डायलिंगचा पण ह्याच्यामध्ये एक फीचर आहे ज्याने तुम्ही फोन लावू शकता. तुमचा जर मोबाईल, मी माझा डिव्हाइस पेअर केलेला आहे याला, मी तुम्हाला दाखवतो. आता मी जेव्हा ह्याच्यावरती माझा मोबाईल कुठे मला जर शोधायचा असेल तर तो मोबाईल कुठे ते लगेच दिसेल. आता हा इथे बाजूला आहे मोबाईल, तुम्ही बघू शकता. आणि हे हा बघा, हा जो ऑप्शन आहे दोन नंबर, सहा नंबरचा आणि तिसऱ्या रांगेतनं दोन नंबरचा, तो त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे ह्याच्यावर, की लगेच तुमच्या मोबाईलवरती फोन येणार. आणि जर ह्याच्यावरती परत दाबला तुम्ही की फोन कट होतो. म्हणजे फक्त फोनची रिंगटोन वाजते, बाकी काही होत नाही. मोबाईल तुम्हाला जर शोधायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे शोधू शकता, फक्त मोबाईलची रिंगटोन मोठी असायला हवी. हा हे सायलेंटचा आहे ऑप्शन, हा आहे ब्राईट ब्राईटनेस कमी जास्त करायचा, हा आहे डी एन डी म्हणजे do not डिस्टर्बचा ऑप्शन आहे, हा आहे ए ओ डी म्हणजे ऑलवेज ऑन डिस्प्ले. तुम्हाला माहिती असेल ऑलवेज ऑन डिस्प्ले म्हणजे ज्यांच्या मोबाईल आणि वॉचमध्ये आहे त्यांना माहिती असेल, मो वॉच बंद जरी झालं तरी टायमिंग आपल्याला दाखवत राहतं घड्याळ. आणि हा आहे पॉवर सेव्हिंग मोड, आणि हा मी तुम्हाला दाखवला, ही फ्लॅश लाईट आहे. आणि ह्या हा सेटिंग आहे, सेटिंग्स आहेत. आणि हे आहे मोबाईल, म्हणजे तुम्हाला जर वॉचला लॉक टाकायचं असेल तर लॉकचं आहे, तर तुम्हाला आता समजणार नाही लगेच की लॉक कसं वॉ अन अनलॉक कसं करायचं वॉच. तर हे बघा, म्हणजे कुठेच अनलॉक काहीच होत नाही कुठेच. आणि तुम्हाला वाटेल हे आता अनलॉक कसं करायचं, हे बघा इथे लिहून येतं, to unlock the screen press the button and hold. आता हे बटन होल्ड करायचं आहे आपल्याला, हे बघा हे बटन असं होल्ड करून ठेवायचं आहे, अनलॉक झाली आहे डिव्हाइस. हे बघा, हे बघा, हे असं करायचं की डिव्हाइस अनलॉक. आणि ह्याच्यामध्ये आहे हार्ट रेट चेकिंगसाठी हा हार्ट रेट मोड आहे, हा आहे ब्लड ऑक्सिजन, ब्लडमधला ऑक्सिजन चेक करायचा असेल तर हा मोड आहे, हा स्लीप डाटा, आणि ह्याच्यामध्ये आहे स्ट्रेस, तुम्हाला स्ट्रेस किती आला आहे ते पण ह्याच्यामध्ये समजतं. आणि इथे सगळा तो डेटा राहतो, म्हणून हे इथे डेटा, हा अलार्म देखील वाजतो ह्याच्यामध्ये. अलार्म जर वा लावला असेल तुम्ही तर हे हे आहे हार्ट रेट, ब्लड ऑक्सिजन, सगळा डेटा इथे राहतो. आत्ता मी काही चेक नाही केलेले त्याच्यामुळे तुम्हाला नाही दिसणार इथे ब्रीथ वगैरे, वेदर वगैरे मोबाईलला कनेक्ट असलं पूर्णपणे की ब्रीथ, वेदर सगळं दिसतं ह्याच्यावरती. आणि मोबाईलची वॉचची फेसेस कोणती कोणती आहेत दाखवतो तुम्हाला, हे आहे दुसरं, हे आहे तिसरं, तर तुम्ही पाहू शकता. आणि राऊंड शेपमध्ये आहे वॉच पूर्ण, हे बघा तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला कोणतीही नोटिफिकेशन नाही आलेली.
आता ह्याच्यामध्ये कोणते कोणते मोड आहेत स्पोर्ट्सचे ते तुम्हाला दाखवतो. हे आहे नॉईज हेल्थ, म्हणजे तुम्ही बघितलात नॉईज हेल्थ म्हणजे तीच activity, heart rate, blood oxygen, sleep mode, breath, stress हे स- आहेत मोड. नॉईज बज म्हणजे हे कॉन्टॅक्ट्स, ह्याच्यामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट सेव्ह करायचे असतात. मोबाईलमध्ये ॲप मिळतो नॉईज फिट नावाचा, त्याच्यावरनं सेव्ह करायचे असतात ते. ही आहे कॉल हिस्ट्री, म्हणजे जर तुम्हाला कोणता कॉल वगैरे येऊन गेला तो, आणि ह्याच्यावरून तुम्ही फोन लावू शकता. मी तुम्हाला दाखवतो एकदा फोन लावून. हे हे बघा, आता मी नंबर डायल करतो, तुम्हाला नंबर दाखवू शकत नाही. आता मी फोन लावतोय, त्याच्यावरती लावलेला आहे फोन मी. मित्रांनो, हा बघा फोन आलेला आहे, तुम्ही बघू शकता. ओके, आपण फोन पण लावलेला आहे. तर मित्रांनो, ह्या घड्याळाकडे तुम्ही एकदा बघा. हे घड्याळ दिसायला, ह्याचा इंटरफेस खूप चांगला आहे. ह्याला one point forty six inches AMOLED display आहे आणि मेटॅलिक बिल्ड आहे, पूर्ण क्वालिटी ह्याची मेटॅलिक आहे. आणि ब्लूटूथ कॉलिंग ह्याला आहे. तुम्ही मगाशी बघितलात, म्हणजे मी कॉल लावला मोबाईलवरनं, लगेच कॉल लागला. आणि तसंच ह्याला आहेत, ह्याला forty six forty six four Zee six six four six six P X high resolution आहे याला आणि ऑलवेज ऑन डिस्प्ले. तसंच S P O two measurement आणि seven days battery life, up to seven days battery life. आणि एकशे तीसपेक्षा जास्त ह्याच्यात स्पोर्ट्स मोड आहेत आणि स्लीप ट्रॅकर आहे ह्याच्यामध्ये. आणि तुमचे फेवरेट कॉन्टॅक्ट्स तुम्ही ह्याला ॲड करू शकता. आता मी तुम्हाला दाखवतो, हे आहेत वर्कआउट्स, हे क्लॉक आहे, अलार्म, टायमर, स्टॉपवॉच, पोमोड्रो पोमोडोरो आणि परत हे आहे वर्कआउट्स. ह्याच्यामध्ये एकशे तीसपेक्षा जास्त आहेत. आउटडोअर रनिंग, आउटडोअर वॉकिंग हे पण आपण चेक करणार आहोत. सगळं नाही, ह्याच्यातलं थोडंसं आपण चेक करणार आहोत. इंडोअर रनिंग म्हणजे इंडोअर रनिंग, आउटडोअर रनिंग आणि इंडोअर रनिंग म्हणजे समजलं असेल तुम्हाला. आउटडोअर म्हणजे आपण बाहेर धावायला जातो तेव्हाचं, आणि इंडोअर रनिंग म्हणजे आपण जिममध्ये ते रोलर असतो त्याच्यावरती आपण धावतो ते. आउटडोअर सायकलिंग, इंडोअर सायकलिंग आणि परत असे एकशे तीसपेक्षा जास्त मोड आहेत, आपण बघू शकता. Core tracking, yoga, strain tracking, mixed aerobics, badminton आणि ह्याच्यापेक्षा पण वेगवेगळे मोड आहेत, ते तुम्हाला नंतर दाखवीन मी. आणि
क्रिकेटचं पण आहे.
क्रिकेटचा पण आहे मोड, हो. ह्याच्यामध्ये आता तो शोधावा लागेल, <laughs> एवढं मी आत्ताच काय बघितलं आहे ना ओपन करून, त्याच्यामुळे भरपूर आहेत मोड. आणि ॲड अजून हे बघा, add more sports mode from the app, म्हणजे तुम्हाला जर ह्याच्यामध्ये एवढेच आहेत स्पोर्ट्स मोड घड्याळामध्ये, पण तुम्ही ॲप डाउनलोड करून स्पोर्ट्स मोड हे म्हणजे त्याच्यामधलं वेगवेगळे स्पोर्ट्स मोड ह्याच्यामध्ये इन्स्टॉल करू शकता, म्हणजे ह्याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही त्याच्यामधले स्पोर्ट्स मोड. आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये एक कंडिशन आहे की त्याच्यामध्ये म्हणजे हे घड्याळ जे आहे ते एका वेळी एकाच डिव्हाइसला कनेक्ट होतं. म्हणजे जर तुम्ही हे घड्याळ जर तुमच्याकडे मोबाईल आहे आणि तुम्ही त्या मोबाईलला कनेक्ट केलात हे घड्याळ की त्याच मोबाईलला हे कनेक्ट होतं. दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या जर मोबाईलला कोणी क कनेक्ट करायला बघितलं कोणी तर हे होत नाही कनेक्ट दुसऱ्या मोबाईलला घड्याळ. ही कंडिशन आहे. मगाशी मी करून बघवतो, माझ्या बाबांनी याचा सेटअप त्यांच्या मोबाईलवरती केलेला होता आणि तेव्हा हे माझ्या मोबाईलला कनेक्ट होत नव्हतं, कारण की त्यांच्या मोबाईलवरती सेटअप केलं होतं. तर मला आधी समजलं नाही का कनेक्ट होत नाही. नंतर बाबा आले आणि मला सांगितलं त्यांनी की त्यांच्या मोबाईलला त्यांनी सेटअप केला आहे, म्हणून मी हे घड्याळ पूर्ण रिसेट केलं. जर तुम्ही हे घड्याळ रिसेट केलात आणि पुन्हा सगळं चालू केलात तर नक्की हे घड्याळ तुमच्या मोबाईलला कनेक्ट होईल, हे गॅरंटी आहे, शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि ह्याच्यामध्ये ऑलवेज ऑन डिस्प्ले मिळतो, ॲमोलेड डिस्प्ले असल्यामुळे ऑलवेज ऑन डिस्प्ले मिळतो. ॲमोलेड डिस्प्ले डिस्प्लेमुळे ह्याची एक्स्ट्रा बॅटरी जात नाही अजिबात. तुम्हाला मी पहिलंच सांगतो, कन्फर्म करतो. सात दिवसाची ह्याची बॅटरी लाईफ आहे. जर ऑलवेज ऑन डिस्प्ले ठेवलात तर जवळपास साडेसहा सहा दिवस चालेल, एका दिवसाचा काही फरक पडत नाही. पण जर तुम्ही घड्याळ जास्त वापरत नसलात तर आठ दिवससुद्धा हे घड्याळ चालू शकतं. आणि म्हणजे तुम्ही काय घड्याळच वापरणार तर तसा पण तुमच्याकडे मोबाईल असतो, हलक्या फुलक्या ह्याच्यासाठी म्हणजे ट्रॅकिंगसाठी, तुमचा मोबाईल फाइंड करण्यासाठी, हार्ट रेट चेक करण्यासाठी, स्पोर्ट्स मोडसाठी फक्त हे घड्याळ वापरायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय इतकं त्याच्यावरती जर हेवी टास्किंग वगैरे करणार असाल तरच हे घड्याळ तुम्हाला बॅटरी याची कमी पुरेल, म्हणजे पाच सहा दिवस पुरेल. ऑलवेज ऑन डिस्प्ले नाही ठेवला तर सहा दिवस साडेसहा दिवस पुरेल तुम्हाला याची बॅटरी नक्की. आता जर तुम्हाला आणि हां घड्याळ म्हणजे हेवी आहे जरा, म्हणजे मेटॅलिक बिल्ड क्वालिटी असल्यामुळे हेवी आहे. आणि ह्याचा मी ड्रॉप टेस्ट वगैरे काही करणार नाही, मोठमोठे यूट्यूबर करतात. हे घड्याळाची किंमत मी तुम्हाला सांगतो, ह्याची किंमत आहे आठ हजार. मला हे ऑफरमध्ये मिळालं, त्याच्यामुळे मला हे दोन हजारच्या आसपास मिळालं आहे. ह्याची किंमत आठ हजार आहे. जेव्हा सेल चालू होता मोठा, म्हणजे नवरात्री सेल चालू होता तेव्हा हे मागवलेलं होतं, पण ही जे अनबॉक्सिंग आत्ता केलेली आहे. ह्याची किंमत आठ हजार आहे. जर तुम्ही दुकानात नॉर्मली घ्यायला गेलात तर तुम्हाला तीन चार हजारपर्यंत ही नक्की मिळेल ऑफर वगैरे लावून. पण तेव्हा नवरात्री सेल चालू होता म्हणून मी घेतलेलं हे घड्याळ. आणि ह्याच्या पाठीमागे इथे मॅग्नेटिक चार्जिंगचा पोर्ट आहे आणि ही S P O two monitoring आणि हार्ट रेट मॉ हार्ट रेट मॉनिटरिंगसाठी आहे हे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो हार्ट रेट मेजर करून, एक मिनिट थांबा. हे बघा, मी तुम्हाला एक म्हणजे गंमत दाखवतो. हे बघा, तुम्ही वरती बोट ठेवलात ना की हे बघा हे मेजर व्हायला सुरुवात होतं, म्हणजे स्वतःच हे ट्रॅक करतं तुमच्या बॉडीवरती घड्याळ आहे की नाही. आता मी हे घड्याळ जसं माझ्या बॉडीवरती ठेवीन ना तसं हे बघा ही लाईट पेटायला सुरुवात होते. आता बघा हे मॉनिटर होईल, थांबा आता जरा एक मिनिट तुम्हाला थांबावं लागेल, लगेच काही मेजर होत नाही. इथे मॅक्स, एव्हरेज आणि मिनिमम किती असं ते दाखवतं. आता मी बोलतोय त्याच्यामुळे माझी हार्ट रेट वाढते, हे लक्षात ठेवा, नाहीतर मग तुम्हाला वाटेल नव्वद एवढी कशी काय गेली हार्ट रेट, तर ते मी बोलतोय म्हणून. आता जर मी नॉर्मल तुमचं कोणाचं चेक केलं, तुम्ही जर आरामात बसून ना तर तुमची हार्ट रेट ऐंशीच्या आसपास येते. आणि ह्याच्यामध्ये तसंच S P O two monitoring पण आहे, म्हणजे ब्लड ऑक्सिजन तुम्ही चेक करू शकता. ही बघा पाठीमागे लाल लाईट आणि हिरवी, दोन हिरव्या लाईट आणि एक लाल लाईट पेटते. ही जी लाल लाईट आहे तीच S P O two measure करते तुमचं. म्हणजे हे बघा लगेच इथे मेसेज आला, wear watch properly and try again. म्हणजे मी घड्याळ घातलेलं नाही आहे हातावरती म्हणून. हे बघा आता घड्याळ मी हातावरती घातलं नाही आहे, मग हे बघा लगेच मेसेज येतो त्यांना, म्हणजे लगेच ट्रॅक करतात. नाही तर तुम्ही जर चारशे पाचशे रुपयाची घड्याळ घ्यायची म्हणता ना तुम्ही, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे स्वस्तातलंच घड्याळ घेऊया, तर तुम्ही तसं काही करू नका, ती घड्याळ लवकर बंद पडतात. असा स्कॅम माझ्याबरोबर पण झालेला आहे, मी पण मागवलेलं होतं एक चारशे रुपयाचा घड्याळ. आणि ना तुम्ही जागेवरती जरी बसून असलात तरी पण ते घड्याळ ट्रॅक करत राहतं तुम्हाला, म्हणजे तुम्ही हार्ट रेट आपोआप मेजर करतं. तुम्ही जरी जागेवरती बसून असलात तर तरी, म्हणजे नुसते घड्याळ काढून ठेवलात तरी ते हार्ट रेट मेजर करतं. तर तसं काही करू नका. घड्याळ घ्यायचं असेल तर चांगल्या कंपन्यांचं बघून घ्या, नॉईज, बोट, वेगवेगळ्या अशा भरपूर कंपन्या आहेत. आता हे बघा सत्त्याण्णव टक्के आहे माझं ब्लड ऑक्सिजन. आणि हे बघा इथे तुम्हाला हा ठिपका दिसतोय तो ब्लड ऑक्सिजनचा आहे. हा बघा सत्त्याण्णव टक्के मिनिमम, मॅक्स पण सत्त्याण्णव टक्केच आहे, तेवढंच आहे. आता हा आहे स्लीप ट्रॅकर आहे. हा जेव्हा मी झोपेन तेव्हा असा काम करतो. तुम्ही म्हणाला हा झोपलं नाही तुम्ही तरी पण ट्रॅक करेल तुम्ही किती झोपेला, तर नाही करणार, असं नसतं. हा आता स्ट्रेस मॉनिटर आहे, मला काही स्ट्रेस आलेला नाही आहे तरी पण चेक करायला हरकत नाही. मी बघतो चेक करून, <laughs> मला माहिती नाही, मी पहिल्यांदा स्ट्रेस चेक करतोय, बघूया होतं का, बघूया स्ट्रेस मला बघूया किती आहे. माझी सध्या दहावीची परीक्षा चालू आहे तरी पण मला स्ट्रेस नाही आलेला आहे <laughs> तरी पण बघूया किती स्ट्रेस आला आहे. स्ट्रेस मॉनिटर म्हणतात याला. <clears throat> स्ट्रेस मॉ हार्ट रेट जितक्या कमी वेळेत मेजर होतो ना तितका स्ट्रेस कमी वेळेत मेजर होत नाही. स्ट्रेसला मेजर व्हायला ब्लड ऑक्सिजनपेक्षा पण स्ट्रेसला मेजर व्हायला जास्त वेळ लागतो, मी तुम्हाला सांगतो आधीच. नाहीतर मग तुम्ही लगेच घड्याळ काढून ठेवाल, म्हणाल तुम्ही होत नाही स्ट्रेस मेजर, तर वेळ लागतो. हा बघा आत्ता आला स्ट्रेस, रिलॅक्समध्ये आहे मी, म्हणजे हे बघा म्हणजे मला स्ट्रेस नाही आलेला आहे, अजिबात नाही कसला स्ट्रेस, मी रिलॅक्स आहे एकदम, अजिबात काही नाही, नॉर्मल आहे. म्हणजे मी तुम्ही नॉर्मल म्हणायला हरकत नाही. तर तुमचा स्ट्रेस देखील मेजर करतं. अजून पण वेगवेगळे आहेत घड्याळ ज्याच्यामध्ये टेम्परेचर पण मेजर करतात, पण या घड्याळात टेम्परेचर नाही मेजर करत. आणि असंच आहे हे घड्याळ, म्हणजे एवढ्या चांगल्या ह्याच्यात क म्हणजे चांगल्या किमतीमध्ये खूप मस्त घड्याळ मिळालेलं आहे. अजून पण बॅटरी उतरलेली नाही आहे, अजून पण वीस टक्केच आहे बॅटरी.
एवढ्या कमी किमतीमध्ये हे चांगलं घड्याळ मिळालेलं आहे. मला ऑफरमध्ये मिळालं आहे. तुम्हाला आत्ता कितीला मिळेल ते ना नक्की कमेंट करून सांगा जर तुम्ही हे घड्याळ बघितलं तर. ह्याचं मी तुम्हाला नाव सांगतो. नॉईजचं हे फोर्स प्लस आहे. रॉक डिझाईन आहे ह्याची, रॉकर डिझाईन आहे, मस्त डिझाईन आहे, खूप मस्त. आणि मेड इन इंडिया आहे, ह्याच्यामुळे प्राऊडली इंडियन. मस्त घड्याळ आहे, खूप चांगलं डिझाईन केलेलं आहे घड्याळ. आणि ह्याचा चार्जर काही अशा प्रकारे आहे. चार्जिंगला लावलात की बॅटरी चार्ज होताना दिसतं. आता मी ह्याच्यावरती ना तुम्हाला एक स्पोर्ट्ससाठी नंतर वेगळा व्हिडिओ टाकेन, कारण की आता एका मोठ्या व्हिडिओमध्ये एवढं शक्य नाही आहे. ह्याचं मी स्पोर्ट्स मोड वगैरे चेक करताना तुम्हाला वेगळा व्हिडिओ टाकीन. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रांपर्यंत ज्यांना स्मार्ट वॉचचा शौक आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.